माणसं होती तेव्हा बरं वाटायचं सगळी म्हणजे.
पण इथून वरनं आपल्याला स्वामींचं दर्शन झालेलं आहे. हे पाणावलेले डोळेच सगळं काही सांगून जातात. स्वयंपाकघरातनं बाहेर काहीतरी वस्तू द्यायची झाली तर ती इथून देता यायची.
हां. ते अशी द्यायची द्यायला यायची अशी अशी
बरोबर. हो.
हे सारवण मी एका दिवसात करत होते पूर्वी.
बापरे.
कचरा काढायलाच एक तास लागतो सकाळचा.
आणि हे काय आहे काका?
काकडी. हां, घरची घर.
काकडी तुमच्या घरचीच आहे म्हणून खोली दाखवली नाही वाटतं काकांनी.
नाही नाही बघितलं नाही.
<laughs> मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी लांजा तालुक्यातील आसगे या गावात आलेलो आहे. या गावात शूटिंगसाठी येण्याचा हा दुसरा योग आहे. याआधी दिगंबर पाध्ये आणि सौ दीपाली पाध्ये यांचं आपण घर पाहिलं होतं. जवळपास शंभर वर्ष जुनं तेही घर होतं आणि कोकणातील सुखी दाम्पत्य या मथळ्याखाली आपण तो व्हिडिओ पाहिला होता. आज त्याच घराच्या थोडंसं शेजारी परंतु त्याहून पुरातन असं घर आपण बघण्यासाठी आसगे या गावात पुन्हा आलेलो आहे. आपल्यासोबत या घराचे मालक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव?
मोहन वसंत देसाई.
बरं, तुमचं वय किती आहे आता काका?
अं, वय पासष्ट.
बरं, आणि आपण आज या व्हिडिओमध्ये जे घर बघणार आहोत त्या घराचं वय किती आहे?
कमीत कमी दीडशे वर्ष होऊन गेली.
दीडशे वर्ष होऊन गेली.
हम्म.
बरं, आता आपण बघू शकतो की काकांच्या पाठीमागे हे घर आहे आणि किती सुंदर घर आपल्याला इथूनच दिसतंय सुरुवातीलाच. ते हळूहळू आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. संपूर्ण खूप मोठं असं घर दिसतंय.
ही आमची पाठची बाजू
बर,
आणि पुढून इकडे पुढची बाजू आहे.
अच्छा, इकडे सुंदर अशी जास्वंदीची फुलं अगदी सुरुवातीलाच आपल्याला बघायला मिळतील.
पुढून
आणि या घराच्या अवतीभोवती असलेला निसर्गरम्य परिसर, मोठमोठी झाडं काकांनी अजून जतन करून ठेवलेली आहेत.
जतन करून ठेवलेली. आम्ही दाराचे साव सावटामुळं ठेवत ठेवलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
वाऱ्या
मला वाटतं उन्हाळ्यात सुद्धा इथे कायम गारवा असेल.
गारवा गारवा असतो, गारवा असतो इथे. ग- वैरणीसाठी शेड.
अच्छा, बापरे, खूप मोठी शेड आहे.
हम्म.
फक्त तेवढ्यासाठीच केलेली?
हां, वैरणी आणि भात झोडायला.
अच्छा,
हम्म.
तर काकांनी जसं सांगितलं वैरणीसाठी केलेली ही शेड आहे. एवढी मोठी शेड आहे हे आपल्या लक्षात येईल. काका, तुमचा हाच व्यवसाय आहे पूर्ण वेळ, दुग्ध व्यवसाय?
हा हा, काजूची बाग आहे तिकडे.
अच्छा,
काजूची बाग आहे.
बरं.
कुळदाचा इकडे आहे.
अच्छा, कुळीत.
कुळीत. हम्म.
अच्छा,
आणि वर चवळी आहे.
हम्म, हम्म.
हे वय पाणी जनावरांसाठी.
बर,
इथे जनावरं कंपाऊंडात चरायला असतात कायम रात्रभर इथे.
अच्छा, बरोबर. बर,
हम्म. ही नारळीची बाग आहे इथे.
इथे पाणी ठेवलेलं आहे गुरांसाठी.
हम्म.
किती गुरं आहेत आता?
दहा बारा जनावर आहेत.
अच्छा, आता बघायला मिळतील आपल्याला?
नाही, चरायला गेली आता तिकडे गेली.
चरायला गेले. साधारण आणि किती जमिनीचा भाग आहे तुमचा एकूण?
आमचा सगळा तीस पस्तीस एकर जमिनीचा भाग आहे.
अच्छा, वडिलोपार्जित पूर्ण.
वडलोपार्जित वडलोपार्जित आणि आम्ही थोडी घेतलेली आहे अशी.
बर. अच्छा,
हे काय वासरं आहेत
अरे वा, आणि मोकळी आहेत.
मोकळी.
क्या बात है. वा, जर्सी आहेत का या सगळी?
होय होय.
बर, किती आहेत गाई टोटल म्हटलं?
दहा दहा बारा आहेत
दहा बारा आहेत.
तिकडे आहेत. हा,
मग ह्याचं व्यवस्थापन सगळं तुम्ही एकटे करता?
आम्हीच करतो, आम्हीच करतो.
अच्छा अच्छा, भाऊ आहे तुम्हाला.
आम्ही दोन भाऊ करतो. हम्म, मोठा भाऊ नाही.
बर, इकडे पण एक दिसतंय.
हम्म.
वा, आता तीस ते पस्तीस एकर मध्ये लागवडीखालचा भाग किती?
गोडी का आंबा कलम आहेत दोन एकशे आणि काजू पंधराशे.
अच्छा अच्छा, काजू आणि आंबा.
हम्म. हम्म.
बर, आणि भात शेती?
भात शेती दोन एकरला आहे.
बर बर.
नारळ आहेत साठ सत्तर.
अच्छा, इथे केळी पण दिसत आहेत.
होय.
आणि हे कसलं आहे झाड?
नागचाफा.
नागचाफा. अच्छा, हा गजराज आहे का गवत?
हां.
बर. इथे मिरची सुद्धा आहे, लवंगी मिरची.
हम्म. इथं गोबर गॅस आहे.
अच्छा, सिलेंडर किती लागतात वर्षाला?
सहा महिन्याला एक लागतो.
एक. बर. इथे तुळशी वृंदावन सुद्धा आहे. खूप सुंदर डेकोरेटिव्ह असं तुळशी वृंदावन आहे.
हा दगडाचाच गणपती आहे मूर्ती.
अच्छा, आपण पूर्वापाडाचे.
पूर् पूर्वापार दगडातच आहे तो.
आपण मित्रांनो मागची बाजू बघून घेतलेली आहे आणि घराचा परिसर थोडासा बघितला, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि काळोख व्हायच्या आत आपण घराचा परिसर बघतोय.
होय. हम्म. हम्म. हे आंघोळ करायसाठी, आंघोळीसाठी. हे काय आंघोळीसाठी
खोप खोप म्हणतात.
खोप खोप.
हा,
हम्म. आंघोळीसाठी.
बरोबर. हे पण जुन्या प्रकारचं अजून जशान तसं ठेवलेलं आहे.
होय.
वा, अशीच विहीर आम्ही आता परवा साटवलीत पंडित यांच्या घरी बघितली होती.
हां हां. हम्म.
इथे वरती हे जे दगड दिसत आहेत ते पाय रहाटासाठीच आहे, बरोबर ना?
हां हां, पायराट आणि बैलराट होता
बैल रहाट. तर आपण आता घराच्या पुढील भागात आलेलो आहोत.
पुढच्या बाजू. हां, बाजूला.
जसं काकांनी सुरुवातीला सांगितलं, साधारण दीडशे वर्ष या घराला पूर्ण झालेली आहेत.
हां, पूर्ण झाली.
कोकणात आपण आतापर्यंत अनेक घरं आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितली, पण प्रत्येक घराची एक खासियत असते आणि प्रत्येक घर एका वेगळ्या थाटात उभं असतं.
हम्म.
तर ह्या घराचं सुद्धा आपण लकीली बघितलं तर रंगरंगोटी सुद्धा एकदम ताजी तवानी दिसते आणि खूप छान प्रकारे हे घर सजलेलं दिसतंय.
आणि सगळ्याला अगदी सारवण जमीन लोक नाही, लादी नाही.
सारवण, येस, हो, आपल्याला आत गेल्यावर लक्षात येईल की आजही ह्या घराला संपूर्ण सारवण केलेलं दिसेल आपल्याला, लादी कुठेही दिसणार नाही. आजच्या काळात जमीन मेंटेन ठेवणं किती अवघड आहे, तरीही हौशीने आणि खूप कष्टाने या मंडळींनी जमीन अजूनही जपलेली आहे. आणि घर सुद्धा आपण बघितलं तर आपल्याला अतिशय टापटीप अशी सगळीकडे व्यवस्था दिसेल. आता आपण ओटीवर आहोत.
ओटी पडवी.
हो, आपण मुख्य दरवाजा बघितला तरी तो आपल्याला लक्षात येईल की खूप रुंद आहे.
हम्म.
जनरली आपल्या हल्लीच्या हल्लीच्या
आणि पहिल्या कसं दरवाजे उंच नव्हते, माणसानं वाकून यावं म्हणजे नमस् हां नम्रतेचा भाग येताना.
बरोबर एक नम्रतेचा भाव असावा घरात येताना, हा उद्देश आहे त्याच्या पाठीमागचा, की डोकं खाली करून यायला लागलं पाहिजे प्रत्येकाला. तर तसं हे घर आहे. इथे खुंट्या पण आपल्याला बघायला मिळतील, इथे झोपाळा पण बघायला मिळेल आपल्याला.
हां, पूर्वीच्या. हम्म.
जुन्या Kokani घरातला सर्वात था थाटाचा विषय म्हणजे झोपाळा.
झोपाळा मजा नाही.
झोपाळ्याशिवाय मजा नाही जुन्या घरांना.
म्हणजे ही लाकडं त्याच्यावर पेललेली आहेत.
अच्छा, त्याचा डिझाईन, हा बरोबर, त्याचा सपोर्ट आहे, म्हणजे त्याला सपोर्टसाठी आहे ते.
हां, ही डिझाईन आहे वर. हां,
वरती पण आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की डिझाईन कशा प्रकारे केलेलं आहे, प्लस सपोर्ट सुद्धा आहे.
आता माळ्यावर जाऊया काय असं?
हो चालेल ना, तुम्ही दाखवाल तसं.
हां चला, हां चला या ओटीवरनं माळ्यावर.
हो
सावकाश
हो, आपण आता ह्या घराच्या माळ्यावरती चाललेलो आहे आणि माळ्यावर जसं आपण आतापर्यंत अनेक घरांच्या माळ्यांवरती बघितलं तर जुन्या वस्तू आपल्याला प्रकर्षाने तिथे बघायला मिळतात.
माळ्यावर.
तर आता काकांच्या माळ्यावर नेमकं काय काय बघायला मिळतंय ते आपण बघूया.
हे हे पेटारे भाताचे,
हो, भाताचे पेटारे.
भाताचे पेटारे.
अच्छा, वा, अशा प्रकारे धान्याने भरलेले पेटारे कुठे बघायला मिळत नाहीत.
हे काय
काकांनी ते आपल्याला दाखवले.
हे आहे, हे आहे त्याच्या पेटारे भाताचे आहेत.
हो, सगळे पेटारे भरलेले आहेत का धान्याने?
नाही, बहुतेकच भरलेले ते काय
वा वा, एक मिनिट ना. तुमच्या स्वतःच्या शेतातलं भात, क्या बात आहे.
स्वतः शेतात
किती एकरात भात शेती आहे तुमची?
दोन एकर मध्ये
दोन एकर मध्ये. आणि किती भात त्याच्यातनं येतं?
चार साडेचार खंडी पाच खंडीपर्यंत भात होतो.
अच्छा, हे पाठीमागे टोपला आपल्याला दिसतोय, बरोबर.
हां, टॉपला जुना
ह्याच्यात चाळणी वगैरे सगळ्या ठेवलेले आहेत, सुप चाळणी,
ठेवलेले आहेत. उपयोगी वस्तू, उपयोगी वस्तू लागणाऱ्या.
बरोबर. ह्या लागतात अजूनही तुम्हाला?
हो हो लागतात घोळणा घोळायसाठी.
कशासाठी वापर करतायत? अच्छा, जवळजवळ पूर्ण घराला माळा आहे, बरोबर ना?
हां हां, पूर्ण घाळा माळा.
अच्छा, इकडनं आपण बघितलं तर हे देवघर, आणि खालून आपण बघूच देवघर कसं आहे ते.
देवघर.
पण इथून वरनं आपल्याला स्वामींचं दर्शन झालेलं आहे. स्वामींचा फोटो दिसतोय वरच्या भागातून. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
क्या बात आहे. बर काका, अजून काय काय आहे माळ्यावर दाखवण्यासारखं?
माळ्यावर आता काय बाकी काय आता भातच्या भातच तेवढा माळ्यावर, बाकी काय नाही.
अच्छा,
बाकी ही जुनीच पाणी भांडी.
चौरंग.
ह्याचं गणपती आणायला.
अच्छा, अजूनही वापरता.
होय.
वा, इकडे हा बाज आहे वाटतं, पण तो बांधलेला नाहीये का?
नाही, ही भांडी तांब्या बिंब्याची भांडी जुनी.
अच्छा अच्छा, बर. हा पहिलाच काका माळा असा असेल, आम्ही आता इतके माळे बघितले बऱ्याच घरांचे, धान्य असलेला पहिलाच माळा आहे.
हां हां
नाही तर लोकांकडे सगळी अडगळ ठेवलेली असते, पण तुमचा माळा इतका व्यवस्थित आणि स्वच्छ आहे आणि त्याच्यात धान्य आहे, हे खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां नाही नाही धान्य.
इथे काका खुंटी जी दिलेली आहे ही कसं काय उद्देश असेल इथल्या खुंटीचा?
हां, असे असे वर चढताना धरला ते म्हातारे माणूस एखादा असेल तर.
अच्छा, बरोबर, चढताना उतरताना याचा उपयोग हवा.
हां,
आणि इथे दरवाजे सुद्धा दिसत आहेत, म्हणजे माळ्याला बंद करायचं ठरवलं आपण माळा तर करू शकतो.
दरवाजा आहे त्याला माळ्याला. हां,
हा सुद्धा एक युनिक पार्ट आपल्याला बघता येईल ह्या माळ्याचा. तर असा हा सुंदर माळा होता, खूप मोठा, पूर्ण घराला जवळजवळ हा माळा आहे.
पूर्ण घराला आहे.
हो, ओटीवर आपल्याला बघता येतील सगळीकडे खुंट्या आहेत लावलेल्या. इथे एक खिडकी आहे छोटीशी. त्याचप्रमाणे देवदेवतांचे फोटो, लक्ष्मीचा फोटो आहे, गणपतीचे फोटो आहेत आणि दरवाजाच्या वरती सुद्धा गणपती बाप्पाचा फोटो आहे.
कोरीव.
कोरीव आहे, खूप सुंदर असा कोरीव गणपती आहे, लाकडातच कोरलेला आहे.
हां, लाकडाचा पूर्वीचाच आहे.
अच्छा, आणि इथे सुद्धा गणपतीचा फोटो आहे आणि मला वाटतं शिर्डीचे साईबाबा. आणि खुंट्या तर आपल्याला सगळीकडे बघायला मिळतील. रंगरंगोटी काका एवढी कधी केलेली, काय निमित्ताने केलेली?
चालेल, अशीच दरवर्षी एकदा करतो आम्ही, दोन तीन वर्षांनी.
दर दोन तीन वर्षांनी.
हां, एकदा करतो.
अच्छा, बर बर.
पहिल्यांदा मातीन सारवायचे
उंबरठे, हा उंबरठे आपण बघितले जुन्या घरांचे, तर ते सुद्धा उंच किती असतात हे आपल्या लक्षात येतील. दरवाजा सुद्धा खूप सुंदर प्रकारे इथे आहे, ज्याला बिजागर नाहीयेत, जुन्या पद्धतीचा दरवाजा आहे. हा दरवाजा काढता येतो आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं होतं की कशा प्रकारे हा दरवाजा काढून ठेवता येतो.
काढता. हां हां,
तर आपण आता ओटीवरून आतमध्ये आलेलो आहे माझघरात.
माझं घर ते देवघर.
हो, खूप प्रशस्त असं देवघर आहे. देवघराला मला वाटतं लादी बसवलेली आहे.
हम्म.
मगाशी आपल्याला माळ्यावरून स्वामींच्या फोटोचं दर्शन झालं होतं आणि आता आपण खाली प्रत्यक्ष इथे ह्या देवघरात आलेलो आहोत. देवघरात आपण बघू शकतो खूप सुंदर प्रकारचा देवारा, त्यात देव आहेत आणि पूजा सुद्धा किती फुलांनी आरास, फुलांची आरास करून केलेली आहे आपल्याला बघता येईल. इथे बाजूला पण एक लक्ष्मीचा फोटो आहे.
मांडवी.
मांडवी, अच्छा, किंवा मंडपी असं पण म्हणतात.
हम्म. हा, मंडपी.
हा, देवाच्या वरती जे छत आहे त्याला आपण मंडपी पण म्हणतो, लाकडाचे आहे.
हा, लाकडाची. हे पूर्वीचच आहे. हे ला हे लाकूड पूर्वीच आहे अगदी लाकूड देवाचं आहे ते.
अच्छा, बरोबर.
आम्ही काय केलेलं नाही बदल, फक्त कलर केलेला, बाकी काही नाही.
नाही, काय बदल करण्यापेक्षा आहे तसं जपून ठेवणं हेच मोठं काम आहे, कारण आजच्या काळात हे अवघड आहे सगळं असं असं ठेवणं.
हां. हो.
इथे आपण हा कोनाडा बघितला तरी त्याचं डिझाईन वेगळं आहे थोडंसं.
होय.
कोनाडा म्हणायचं की काय म्हणता येईल याला नक्की, कारण अशी पूर्ण गॅप आहे.
कोनाडाच. कोनाडा. हां, कोनाडाच.
हा,
इथे एखाद्या तेव्हा बायका बाहेर येत्या, काय वस्तू ठेवली तर तिकडनं सुद्धा काढता यायच्या.
अच्छा, बरं बरं बरं.
हा.
हा त्याचा उद्देश आहे, म्हणजे स्वयंपाकघरातनं बाहेर काहीतरी वस्तू द्यायची झाली तर ती इथून देता यायची.
हां. ती अशी द्यायची द्यायला यायची अशी अशी.
बरोबर, हो अगदी. तर हे सुद्धा एक युनिक आहे आणि अलीकडे कुठे बघायला मिळत नाही. कोनाडे सुद्धा प्रशस्त आहेत एकदम मोठे. मित्रांनो, या घरामध्ये हाक आणि शिमगा या दोन चित्रपटांचं शूटिंग सुद्धा झालेलं आहे. हे सुद्धा एक अभिमानास्पद विषय या घरासाठी आहे. काकू नमस्कार.
नमस्कार.
मी आज या तुमच्या घरी शूटिंगसाठी आलेलो आहे आणि खूप सुंदर घर आहे तुमचं. आत्ता आपण घर पाहतोय, आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. तर तुमचा सुरुवातीला परिचय.
माझं नाव मधुरा मोहन देसाई.
या घरात तुम्हाला येऊन किती वर्ष झाली, म्हणजे लग्न होऊन?
पस्त पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्ष झाली.
हो.
बरं, पूर्वाश्रमीच्या आपलं काय नाव?
संगीता विष्णू जोशी.
बरं, कुठचं गाव?
सावंतवाडी तालुका.
सावंतवाडी.
हां.
पण कोकणातून कोकणातच म्हणजे तुम्ही राहिलात.
हो. हो.
अच्छा, अरेंज मॅरेज.
हां.
अर्थातच, म्हणजे तो काळच अरेंजचाच होता.
हो.
बरं, मग तिकडे पण घर असंच मोठं होतं माहेरी की एकदम लहान?
नाही नाही, एकदम लहान. चार तीन चार खोल्यांचं.
अच्छा, पण मग इकडे एकदम एवढ्या मोठ्या घरात आल्यावर काय भावना होती त्यावेळेला?
पहिल्यांदा बघितल्यावर भीतीच वाटली. एवढं मोठं घर, माणसं पण भरपूर होती.
हम्म.
पंधरा वीस माणसं होती.
त्यावेळेला.
हो.
अच्छा.
माझ्या जाऊ सासूबाई,
अच्छा.
दीर, सासू सासरे,
हम्म हम्म हम्म.
चुलत दीर होते, चुलत सासरे होते.
अच्छा.
दिरांची मुलं पाच.
बरोबर.
जाऊ इथेच होती, पण ती मग मुलांच्या शिक्षणासाठी बाहेर गेली. तिने मुलांची शिक्षण वगैरे करून, लग्न करून आहेत त्या लांजात आहेत.
हम्म हम्म हम्म.
इकडे कार्यक्रमाला वगैरे येतात.
अच्छा. बरं.
आणि पुतण्या आणि पुतण्याची बायको आहे, ती लांजाला असते. मुलीला शाळेत घातली लांज्यात, त्यामुळे ती तिकडे असतात.
हम्म, हम्म.
जाऊन येऊन असतात, कार्यक्रमाला वगैरे येतात.
बरोबर. पण मग हा काळ पूर्ण सुरुवातीला इतकी माणसं होती आणि हळूहळू हळू माणसं कमी होत आता मला वाटतं तुम्ही तिघ जण इथे कायमस्वरूपी असता, तुम्ही, काका आणि तुमचे दीर, बरोबर ना?
हो. हो हो. हो हो.
तर हा काळ किंवा हा बदल तुमच्या दृष्टीने कसा होता?
पण जरा हेच वाटतं, म्हणजे एकदम सगळं क हे झाल्यावर कमी झालं. नाही, ब माणसं होती तेव्हा बरं वाटायचं, सगळी म्हणजे सगळं व्यवस्थित.
काकूंचे डोळे बोलतायत, डोळ्यांच्यात डोळे पाणावलेले आपल्याला बघायला मिळतील आणि हे पाणावलेले डोळेच सगळं काही सांगून जातात की काय भावना आहेत काकूंच्या. परंतु काकू, तुमचं कौतुक भरपूर आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टीत घरातल्या स्त्रीचं योगदान सर्वात जास्त असतं. हे मला आता इतके इतक्या घरांचा अभ्यास करून नक्की माहिती झालंय, कारण इतकं खूप छान घर मेंटेन ठेवणं, आजही तुमच्या घरात सगळीकडे सारवण होतात, जमीन आहे.
पूर्वी मीच करायची. लग्न झाल्यानंतर, लग्न झालं तेव्हा बाई असायची कामाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर मग ती कमी केली सासऱ्यांनी, म्हणाले आहेत बायका आहेत घरात ना, मग कशाला.
अच्छा.
मग नंतर मग माझं मी करायची सारवण, कपडे धुणं, भांडी घासणं.
एवढ्या पूर्ण घराचं?
हो, हे सारवण मी एका दिवसात करत होते पूर्वी.
बापरे. पण असं तुम्ही किती वर्ष केलं?
असं आता फक्त आठ दहा आठ वर्ष झाली, कारण माझा पाय दुखायला लागला, मला बसता येत नाही खाली ना.
अच्छा, गेली आठ वर्ष करत नाही आहात, बाकी सगळं तुम्ही केलं.
नाही. होय होय.
बापरे.
सारवण सगळं, अंगण वगैरे सगळं सारवत होते मी.
बापरे.
कचरा काढणं, कचरा काढायलाच एक तास लागतो सकाळचा, अजूनसुद्धा संपूर्ण म्हणजे घराचा, बाहेरचा.
बरोबर. आजही. बरोबर. आता इथे तुमचा एंटरटेनमेंटचा किंवा मनोरंजनाचा काय सोर्स? इथे दिवसभर तुमचं रुटीन कसं असतं?
काय, सकाळी उठल्यानंतर कचरा काढणं, नाश्त्याचं झालं की कचरा वगैरे काढणं, भांडी, कपडे, हे झालं जेवण.
बरोबर. हम्म.
बाकी काय कधीतरी थोडासा टी व्ही बघायचा.
हम्म. अच्छा, म्हणजे बाकी सगळा वेळ कामांच्यातच जातो.
हां, तर संध्याकाळचा वेळ मिळाला की थोडंसं कुठेतरी झाडलोट करायची, कुठं काय असं काहीतरी करत बसायचं.
हम्म, हम्म, हम्म. तुमचं शिक्षण किती झालंय?
नववी.
नववी. अच्छा. बरं.
आणि आम्ही दोन भाऊ दोन बहिणी, आई वडील.
हम्म. हम्म.
वडील शिक्षक होते, म्हणजे
हम्म, हम्म, हम्म.
Marathi शाळेत चौथीला शिकवायचे.
अच्छा. तरी पण मग तुम्हाला शिकण्यासाठी त्यावेळी प्रवृत्त नाही केलं वडिलांनी?
नाही नाही नाही, म्हणजे ते करत होते, पण मलाच नाही शिक्षणाची हे.
<chuckles> अच्छा. बरोबर. बर. आणि ह्या घरात आत्ता आला गेला माणूस कधी असतात इथे पाहुणे रावणे?
हो, कायम असतं. पाव पाहुणे कमी असतात, पण कामाला गडी माणसं वगैरे कायम असतातच.
कायम असतात. अच्छा.
आता मुलगा आहे एक, तो I T कंपनीत आहे पुण्याला.
अच्छा.
सून पण आहे, चार वर्ष झाली लग्नाला.
बर.
दोघंही I T कंपनीत आहेत.
अच्छा, ते कधी येतात सणाला वगैरे?
हो, गणपतीला आता येऊन गेले.
ओके.
दिवाळीला, गणपतीला, सणाला येतात.
हं, हं.
माणसं येतील तेव्हाच या घराला, या वास्तूला न्याय मिळेल. इतकी मोठी वास्तू आहे ही. वर्षातनं एकदा का होईना अजूनही माणसं इथं जमतात. आपण आशा करूया की ही परंपरा कायम राहील आणि तुमच्या नंतर सुद्धा हे घर ह्याच दिमाखात चालू राहील आणि खूप छान प्रकारे सांभाळलं जाईल. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात आणि आवर्जून तुमचं पूर्ण घर काका दाखवतच आहेत आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कामातनं आम्हाला आमच्याशी बोलण्यासाठी, आमच्या प्रेक्षकांपर्यंत बो- संवाद साधण्यासाठी वेळ दिलात. Thank you so much. जिकडे तिकडे आपल्याला या घरात खुंट्या बघायला मिळतील आणि खुंट्या अक्षरशः मोजल्या तर मला वाटतंय अं, साधारण वीस पंचवीस खुंट्यांपेक्षा जास्त खुंट्या सहज होतील आणि कदाचित पूर्वीच्या काळी ह्याहून अधिक सुद्धा असतील.
होय. होय.
अतिशय सुंदर. आता हे सारवण काका किती दिवसांनी घालायला लागतं तुम्हाला?
आठ पंधरा दिवसांनी एकदा.
माणसं मिळतात?
माणसं मिळत नाही, एखादा माणूस आम्ही सांगतो.
अच्छा.
मग तो दिवसभर करतो.
हम्म हम्म हम्म.
हे इकडे चूल,
वा. ह्या भागाला काय म्हणायचं? स्वयंपाकघरात आलो आपण आता की कसं काय?
धाकटं माझं हां,
धाकटं माजघर. अच्छा, हा आम्ही शब्दप्रयोग पहिल्यांदाच ऐकतोय.
धाकटं माझं
धाकटं माजघर. अच्छा, धाकट्या माजघरात चूल आहे. माजघर आणि धा धाकटं माजघर यांना जोडणारी ही खिडकी आहे.
हां, जोड जोडणारी खिडकी आहे उघडून.
बरोबर. त्याचा वापर काय केला जात असेल? असाच निरोप वगैरे द्यायला?
असं तिकडे कोणाला हाक मारायचं झालं, काय झालं, हे काय
अच्छा. हम्म. अच्छा, म्हणजे मध्ये रेजे आहेत.
रेज आहे.
बर. अच्छा अच्छा. आणि इकडे हा मातीचा भाग आहे.
हा, सगळा मातीचा,
अच्छा.
भिंती पण मातीच्याच,
बर. तिकडच्या सगळ्या भिंती, पूर्ण घर मातीचं आहे.
मातीच्याच, मातीचा मातीचा.
वा.
हे वरलं दार म्हणजे शेवटचं.
अच्छा. बर.
हां,
इथे घर ह्या बाजू, ही बाजू संपते इकडची घराची.
संपते इकडे. हां, आणि लगेच हे लागतं म्हणजे गुरांचा वैरणीचा जवळ.
अच्छा. अच्छा. बरोबर. हो हो. मगाशी आपण त्या बाजूने गेलेलो, मागच्या बाजूने, आणि ही शेड बघितली होती.
आता इथे इथं आम्ही पहिल्या लहान असताना वासरं इथे वासरं ठेवायचे. ही वासरांची खोली म्हणून नाव ठेवलेलं आहे ना पूर्वी.
अच्छा. बर.
वा लहान वासरं इथं असायची तेव्हा इथं वासरं असायची.
हम्म हम्म.
आता तिथं नाही, मोकळा होता.
बरोबर. पूर्वीच्या काळात वापरली जायची.
हे स्वयंपाकघर.
इकडे स्वयंपाकघर आहे. स्वयंपाकघर आपल्याला बघता येईल, आधुनिक प्रकारचं केलेलं आहे. आणि इथे मला वाटतं घराचा जो बसक्या प्रकारचं घर असल्यामुळे जो रुफिंग आहे आपल्याला ते इथे बघता येईल. अगदी हात लावू शकतो आपण कौलांना वरती, इतक्या खाली हे रुफिंग आहे आणि त्यामुळेच हे दिसायला घर इतकं सुंदर दिसतं बाहेरनं की एक विशेष प्रकारचं डिझाईन पूर्वीच्या प्रकारचं.
ही एक खोली आहे.
ही काय खोली, कसलं नाव हिचं?
हे तर आमोण जनावरांचं खाद्य विद्य ठेवतो.
बर.
हा हा वाट आहे.
इकडनं पण माळ्यावर जायला वाट आहे. तोच माळा मगाचाच.
हा तोच तोच म्हणा.
इकडून पण माळ्यावर जाता येते या खोलीतून.
परत हा इकडे वाड्याकडे जायचा.
बरोबर. इकडे पण जनावरं बांधायची व्यवस्था आहे.
हा व्यवस्था आहे
म्हणजे पूर्वापार तसं बघायला गेलं तर जनावरं पूर्वीपासून होती आणि तुमचा मुख्य व्यवसाय तसं म्हणायला हरकत नाही तो.
पूर्वीपासून. हा
दूध दुभतं घरात भरपूर.
हो.
बरोबर. आता किती लिटर दूध आपलं जातं?
आत्ता लांजा लांजात लांजा लांजातच आमचा भाऊ चेअरमन असल्यामुळे तो लांजातच नाही.
लांजातच न्यायला लागतं की इथे गावात? अच्छा, बर बर. कुठे आता आपण दूध घालता लांजात?
लांजा दूध डेअरी संघाला साठ सत्तर लिटरचं दूध आहे रोजचं, सकाळी संध्याकाळी.
लांजा दूध डेअरी. अच्छा, बर. रोजचं? गाईचं की म्हशीचं?
गाईचं गाईचं.
गाईचं. अच्छा.
एकूण घराला दरवाजे तेहतीस दरवाजे आहेत.
किती?
तेहतीस.
बापरे, तेहतीस. वाईन राहिलं.
हम्म. हे वाईन आहे ते पूर्वीचे.
हम्म. अच्छा.
एक आहे.
हम्म हम्म.
हां,
अच्छा, बर. ही कसली खोली? अशीच बेडरूम?
अशी खालची खोली म्हणायची तेव्हा.
खालची खोली. बर.
हे इथे बाळंतपणाची खोली होती पहिले, आणि इथे डिलेवरी झाली की ह्या खोली.
अच्छा. हम्म हम्म हम्म. ही बाळंतिणीची खोली. आता त्याचं स्वरूप पूर्ण बदललेलं आहे, कारण पूर्वी काळोखी खोली असायची.
बदललेला आहे.
आता आपण आत्ता लाईट घालवला तरी काळोख होईल इथे. आणि हे काय आहे काका?
काकडी. हा, घरची घर.
काकडी तुमच्या घरचीच आहे म्हणून खोली दाखवली नाही वाटतं काकाने.
नाही नाही बघितलं नाही.
<laughs> नाही नाही नाही, मजा केली.
हवी असली घेऊन जा. नाही ही एक.
कपाट सुद्धा जुन्या पद्धतीचं आहे इथे.
हो, ही एक खोली आहे.
म्हणजे माझघरातनं डाव्या हाताला आलो की आपल्याला ह्या खोल्या लागतात सगळ्या.
हा हा होय
दूध दुभत्याची खोली. तर आपलं पूर्ण घर काका बघून झालेलं आहे मला वाटतंय.
होय होय
आणि तुम्ही जो आज आवर्जून वेळ दिलात, आयत्या वेळेला माझा फोन आला आणि तुम्ही लगेच या म्हटलं आणि पूर्ण आम्हाला सहकार्य केलं तुमचं घर दाखवून.
बरोबर बरोबर. हं.
मला आशा आहे की हा व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांना नक्की आवडेल. आपण नेहमीच अशी कोकणातील जुनी घरं दाखवत असतो, कारण अशी घरं आता दुर्मिळ होत चालली आणि तुमच्यासारखी लोकं जी आहेत, जी ही घरं सांभाळून ठेवत आहेत, तर त्यांचं सुद्धा खरोखर कौतुक मनापासून व्हायला हवं.
दुर्मिळ होत चालली.
ते आम्ही करायचा आमच्या माध्यमातून प्रयत्न करतो. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला, हे घर तुम्ही जतन करून ठेवलंय. आम्हाला आज ते शूट करायची तुम्ही संधी दिलीत आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायला आम्हाला एक संधी दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हं.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्याचप्रमाणे कोकणातील असाच हटके कंटेंट पाहण्यासाठी आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपला अभिप्राय लिहायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय लिहिलात की आम्हाला समजतं की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय, नाही आवडलाय, असेच व्हिडिओ तुम्हाला यानंतर बघायला आवडतील की नाही, त्याविषयी नक्की अभिप्राय कळवा. खूप खूप धन्यवाद.